जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Nad Bharticha या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्ही जर अहिल्यानगरमध्ये जिल्ह्यातील रहिवासी असाल तर तुमच्यासाठी मित्रांनो एक महत्त्वाची आणि मोठी संधी आलेली आहे. तर ती संधी अशी आहे की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये कोतवाल या पदासाठी 158 जागेसाठी मित्रांनो मोठी भरती निघलेली आहे कोतवाल पदासाठी, म्हणजेच जे महसूल सेवक असतात त्यांच्यासाठी. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये या भरतीसंबंधी सर्व माहिती घेणार आहोत. म्हणजेच या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये किती पदे असणार आहेत, तसे याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तसेच वयोमर्यादा काय असणार आहे, अभ्यासक्रम कशा पद्धतीने असणार आहे, सर्व माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसं मित्रांनो, चॅनलवर नवीन आला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच येणारे सर्व अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे बघू शकता जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांच्याकडून मित्रांनो कोतवाल या पदभरणीसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, त्या जाहिरातीमध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण तालुक्यावाईज स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवट पण बघा. तर मित्रांनो, इथे लक्ष द्या, याच्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म तसेच जे ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही जाहिरात दिलेली आहे त्याची सर्व माहिती तुम्ही बघू शकता. तर आपण मित्रांनो तालुक्यावाईज बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण पाथर्डी या तालुक्यासाठी काय कशा पद्धतीने जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे ते आपण बघून घेऊया. तर मित्रांनो, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पाथर्डी या तालुक्याचा जो जाहीरनामा आहे ते तुम्हाला इथे ओपन झालेला दिसेल. तर नेक्स्ट आहे आपलं मित्रांनो, इथे बघा, उपविभाग अधिकारी पाथर्डी, गाव पाथर्डी यांचे कार्यालय, जिल्हा अहिल्यानगर, महसूल सेवक कोतवाल यांच्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्येच इथे बघा, अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी उपविभागातील पाथर्डी तालुक्यातील सजेतील महसूल सेवक कोतवाल या संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता अर्हताधारक उमेदवाराकडून विहित नमुन्यातील फक्त ऑनलाईन पद्धतीनेच www.nagargo.bharti.org या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे. त्यासाठी मित्रांनो इथे बघू शकता नेक्स्टमध्ये जे ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं तुमचं ते कधी करायचं आहे. तर इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन मित्रांनो तुमचं 8/7/2025 या वेळेपासून तुम्हाला ते 18/7/2025 या वेळेमध्ये तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करायचं आहे, ऑनलाईन पद्धतीनेच करायचं आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये कोणत्याही स्पीड पोस्ट पत्रानुसार तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करायचं नाही, फक्त ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे.
तर इथे नेक्स्टमध्ये ऑनलाईन पद्धतीसाठी परीक्षा शुल्क जमा करण्याचा अंतिम दिनांक असणार आहे मित्रांनो 18/7, म्हणजे तुमची जे लास्ट दिनांक असणार आहे त्यावेळी तुम्हाला इथे फी पेमेंट करायचं आहे. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो इथे बघा रिक्त पदासाठी जो तपशील असणार आहे तो कशा पद्धतीने आहे तो बघा. महसूल सेवक कोतवाल यांच्यासाठी जे मानधन असणार आहे मित्रांनो ते 15,000 रुपये पर मंथ, म्हणजे दर महिन्याला इथे तुम्हाला 15,000 रुपये इथे असणार आहे मित्रांनो शासन निर्णयानुसार. तर इथे बघू शकता मित्रांनो तालुके वाईज कशा पद्धतीने असणार आहे, म्हणजे शिराळा तालुक्यासाठी कशा असणार आहे, आरक्षण महिलांसाठी कशा पद्धतीने असणार आहे. तर इथे तुमची जी आरक्षणानुसार इथे तुमची कास्ट दाखवलेली आहे त्या कास्ट वाईज तुमचं आरक्षण कशा पद्धतीने असणार आहे मित्रांनो बघू शकता. तर मित्रांनो तुम्ही जर या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये नसाल तर तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजून जाईल. तसेच तुम्ही मित्रांनो ही माहिती तुम्ही तुमच्या मित्राकडून पोहोचवा, जेणेकरून ते या भरतीसाठी ॲप्लिकेशन करून घेतील. तर नेक्स्ट पॉईंट आहे मित्रांनो बघून घ्या. महसूल सेवक कोतवाल भरतीसाठी तुम्हाला उमेदवाराचे वय दिनांक मित्रांनो 7/7/2025 या वेळेपर्यंत 18 ते 40 वर्ष कंप्लीट झाले असले पाहिजे. म्हणजे मित्रांनो तुमचं वय 18 असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. तसेच मित्रांनो तुमचं जर वय या वेळेपर्यंत 40 जर वय असेल तरीसुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो अर्जदार यांनी सजेतील पदासाठी अर्ज सादर केला आहे त्या सजेतील अंतर्भूत असलेल्या गावांमधील अर्जदार रहिवासी असणे आवश्यक आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्ही ज्या भागात ज्या तालुक्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन केलं आहे त्या भागातलंच तुम्ही ते रहिवासी असलं पाहिजे. तर नेक्स्ट आहे मित्रांनो महसूल सेवक कोतवाल पदासाठी उमेदवारांची किमान शैक्षणिक अर्हता. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला चौथी जर तुम्ही पास झाला असाल तर तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. तर मित्रांनो चौथी पासवरही खूप मोठी संधी आलेली आहे मित्रांनो. कोतवाल म्हणजेच जो महसूल सेवक आहे तो इथे तुम्ही त्या पद्धतीने इथे तुम्ही काम करण्याची तुमची जर इच्छा असेल तर चौथी पासवर तुम्ही ते ॲप्लिकेशन करू शकता. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो अर्जदार हा महसूल सेवक कोतवाल पदाची कर्तव्य पार पाडण्याचा शारीरिकदृष्ट्या सक्षम असलं पाहिजे. तर तुम्ही याच्यामध्ये तुम्ही तुमचं शारीरिकदृष्ट्या सक्षम असाल तर तुम्हाला इथे पात्र राहणार आहे तुम्ही याच्यामध्ये. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो मागासवर्गीय उमेदवारांनी पुरावा म्हणून सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेले जात प्रमाणपत्र छाननीवेळी सादर न केल्यास उमेदवारांना अर्ज नाकारण्याचे योग्य समजला जाणार आहे मित्रांनो. जर तुम्ही मित्रांनो मागासवर्गीय कॅटेगरीमध्ये नसाल तर तुम्हाला इथे जात प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला इथे दाखवायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वेळी. तर अशा पद्धतीने इथे ही मित्रांनो भरती निघलेली आहे. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो तर पात्रतासाठी याच्यामध्ये तुम्ही जर ॲप्लिकेशन करत असाल तर तुमच्यामध्ये कोणत्याही गुन्ह्याची नोंद नसली पाहिजे. तसेच महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुम्हाला यासाठी जे पोलीस स्टेशनचा दाखला आहे म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन तो सर्टिफिकेट ते तुम्हाला इथे घ्यायचं आहे. हे महत्त्वाचे लक्ष तुम्ही डॉक्युमेंट तुम्ही सबमिट करून घ्या, काढून घ्या. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो इथे बघा, महसूल सेवक कोतवाल पदासाठी मित्रांनो लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला जर 40 गुण जर तुम्ही पाडले तर तुम्ही ते पात्र ठरणार आहात मित्रांनो. महसूल सेवक कोतवालसाठी लेखीमध्ये तुम्हाला 40 गुण फक्त पाळायचे आहे त्याच्यामध्ये. तसेच अर्जदार उमेदवारास फक्त नमूद केलेल्या पात्रतेसाठी लेखी किमान गुणवत्ता प्राप्त करावे लागेल. तर मित्रांनो इथे बघा, उमेदवाराच्या लेखी परीक्षेत मिळालेल्या गुणांनुसार आधारे मूळ कागदपत्रे तपासणी कामे तात्पुरती निवड यादी ती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तसेच कागदपत्र तपासणी अंतिम निवड यादी तो ती मला संकेतस्थळावर इथे प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो जे तुमचे जे यादी असणार आहे ते दोन प्रकारचे असणार आहेत. त्यामध्ये जे निवड यादी असणार आहे ती वेगळी असणार आहे आणि गुणांची यादी असणार आहे ती मेरिट लिस्ट ती वेगळी असणार आहे. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो आता इथे बघा, परीक्षेचे स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे. परीक्षेचे स्वरूप मित्रांनो त्याच्या अगोदर इथे एक पॉईंट आहे मित्रांनो बघा, उमेदवाराने अनुसूचित जाती जमाती खुल्या प्रवर्गातील असाल तर तुमच्यासाठी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट 2025-26चे ते तुम्हाला इथे 96 जोडायचे आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. तुमच्याजवळ जर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमध्ये असाल किंवा या प्रवर्गातील असाल तर तुम्हाला इथे एक नॉन क्रिमिनलचा दाखला आहे तो तुम्हाला इथे द्यायचा आहे. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो परीक्षेचे स्वरूपमध्ये मित्रांनो तुमचं महसूल सेवक कोतवालसाठी 100 मार्काचं ते पेपर असणार आहे लेखी गुणासाठी. त्यामध्येच जे लेखी परीक्षे प्रश्नपत्रिका असणार आहे ते वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असणार आहे आणि यासाठी जे 50 मार्क 50 गुणासाठी प्रश्न असणार आहेत विचारले जातील, 50 प्रश्न विचारले जातील आणि याच्यासाठी जे गुण असणार आहेत 100 असणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे याचा जो विषय असणार आहे तो मित्रांनो महत्त्वाचा सामान्य ज्ञानावर या विषयावर तुमचं इथे जे एक्झाम होणार आहे ती होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो अशा पद्धतीने ही भरती निघलेली आहे. लवकरात लवकर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करायचं आहे. तर नेक्स्ट टाईम मित्रांनो इथे बघा, जे ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना जे तुम्हाला फी पेमेंट करायचं आहे ते मित्रांनो जर तुम्ही ओपन या गटातून असाल तर तुम्हाला ते 600 रुपये फी पेमेंट करायचं आहे आणि जर तुम्ही मागास या प्रवर्गात असाल तर तुम्हाला इथे 500 रुपये फी पेमेंट करायचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि ते तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता, net banking, internet banking, credit card, Google Pay, PhonePe या पद्धतीने तुम्ही इथे ऑनलाईन ॲप्लिकेशन फी पेमेंट करू शकता.
तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या मित्रांना पोचवा, जेणेकरून तेही भरतीसाठी ॲप्लिकेशन करतील. फक्त मित्रांनो, चौथी पासवर ही अतिशय चांगले, खूप चांगली प्रकारे ही भरती निघलेली आहे. लवकरात लवकर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करायचं आहे. तर मित्रांनो, इथे बघा, तर आपण आता पाथर्डी जाहीरनामा बघितला आहे, त्याच पद्धतीने असणार आहे मित्रांनो. संगमनेरसाठी पण त्याच पद्धतीने असणार आहे, श्रीरामसाठी पण असणार आहे, शेवगावसाठी पण असणार आहे, श्रीगोंद्यासाठी पण असणार आहे, राहता, राहुरी, पारनेर, जामखेड, नेवासा, कोपरगाव, अहिल्यानगर, कर्जत अशा या सर्व तालुक्यांसाठी सेम जाहीरनामा इथे मित्रांनो असणार आहे. तर यासाठी जे तुम्ही बघू शकता, तुमचं जे वय असणार आहे ते 18 ते 40 असणार आहे. याच्यामध्ये जे वेतन असणार आहे मित्रांनो, 15,000 रुपये पण प्रत्येक दर महिन्याला इथे तुमचं मानधन असणार आहे मित्रांनो. चौथी पासवर भरती निघलेली आहे मित्रांनो, लवकरात लवकर ॲप्लिकेशन करून घ्या. तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.